Tiger गप्प बसतो का जरा? चल पुढं. ते बघ कुठं कुत्र्याचं पिल्लूचा आवाज येतोय. चल ना, हो ना पुढं. काय झालं इथं बघू दे. का ओरडतायत?
कुठं पडले?
ये इकडे या, ये इकडे, ये इकडे. काढ ये गटार. खाली पडलंय वाटतं. टायगर थांब, पडशील खाली, इथंच थांब. हे बघ गटारात पडलंय.
तिकडे जाईल कसं काय?
ती बघ, त्याला बाहेर येता येईना. बापरे, इकडून ये नीट ये हळूहळू. गेलंय कशाला तडपडायला काय माहिती खाली, कधीपासून ओरडतंय.
अरे तू कशाला मरतोय, थडफडतोय?
ते बघ तिकडे.
आपण हे कशाला मध्ये तडफडतोय?
टायगर येऊ नको, थांब इथंच, थांब तिथंच. ही बघ, ही आई वरती ओरडते. काय झालं?
अरे टायगर इकडे तरी हो ना, तिकडे तरी जा. अरे टायगर इकडे तरी जा ना, तिकडे तरी जा ना.
तू ये इकडून, तू ये इकडं. टायगर जा तिकडं, निघ निघ जितू इकडून ये इथून.
जाईल ना पण.
टायगर नो, पडशील खाली. आता हा बघा, हा बघा याचं काय चाललंय. थांब काढते, थांब. शाला बोंबटतायत काय माहिती. या इकडं.
अरे यार, हे टायगर मला येऊन द्यायला ना पुढे.
त्या सगळ्या गटारात भरलाय. या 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 इकडे या या. जा तिकडे जा जा. कधीपासून ओरडताय.
इकडे गटाराकडे
जा. असे घाणीत पडतात. चला, न्यायक आलाय त्याच्यामध्ये.
तुम्हीच त्याला.
सुमित काय आणलंय?
अरे खालती पिल्लू भेटलं मला, माझा फ्रेंड घेऊन आलता.
कोणाचं? तुझा फ्रेंड आहे, ब्लॅक अँड व्हाईट आहे, मस्त आहे. आण.
अगं लय किती भारी आहे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ. वाव, अरे ब्लॅक अँड व्हाईट सारखं आहे सेम.
कुत्रा आहे आणि
हे आण लवकर, घरात आण, घरात आण, घरात आण, घरात आण ना. मी चपाती बनवते. हा बघ, हे काय भारी कुत्रीचं पिल्लू. चप्पल काढ.
हे पिल्लू टायगर इकडे ये, पिल्लू पिल्लू बघायला.
टायगर लवकर ये, टायगर ये. पिल्लू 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 पिल्लू, तू बघ, तू बघ, तू बघ.
पिल्लू तू पण ये, पिल्लू.
ही तागुलीला घाबरली पिल्लू, मतू मतू ना तागुली.
हे घाबरला तो बिचारा.
हे हा बा ब्लॅक अँड व्हाईट
हे झोपला बघ किती भारी.
हे कुठून आणलंय?
मैदानात होतं, मैदानात झालं एका कुत्रीला पिल्ल.
वाव, एवढं सुंदर.
मग हे सेम ब्लॅक अँड व्हाईट आहे खालचा तो, माहितीये का?
टायगर थुकला त्याच्या अंगावरती.
ए, ह्यांचं बघ काय चालू आहे.
वास घेतोय तो, वास घेतोय. टायगर मस्त आहे ना? ए पॉटी करेल, सुसू करल, करू दे.
करू दे.
सुमितला काढायला लावायचं आता.
हे गुब्बू, ए गुब्बूला झोपला झोपला.
<laughs> हे मस्त आहे समीर, पाळायचं आपण.
हम्म पाळूया.
हा अरे पाळूया ना.
नको,
टायगर आपल्याला घ्यायचा?
घाबरलाय तो, टायगरला घाबरला.
तागुली आपल्याला घ्यायचा का? किती छान आहे ना, किती मस्त आहे ना. हे बघ कसं मस्त झोपतोय बघ.
टायगर छू, टायगर छू.
टायगर चिव करणारच नाही, टायगर माझ्या तसं छान आहे. आमच्या मैदानात आहे ना खालच्या, म्हणजे जिथं टायगर फिरायला जातो तिथं हे पिल्लं आहेत. हे मस्त झोपले बघ, त्याला पण भारी वाटलंय. हे घेऊया ना आपल्याला.
अगं कुत्रा आहे.
हा ना, असू दे ना, मस्त होईल.
हे नको, पण हा हेल्दी होणार.
हे भाकरी बघ, भाकरी बघितली?
हा, पलटली मी.
हेल्दी होणार. ते कुत्रीचे पिल्लं लय भारी होतात, लय मस्त होतं. दागुली
इकडचं नाही ते.
मग कुठलं आहे?
कुठला
हर्षलने आणलं.
कुठून?
काय माहित.
असं नाही रे आणायचं म्हणून, त्याच्या आईचं पिल्लं दूध पिऊ दे तिला.
त्याला पण कोणीतरी दिलं.
हा नाही, पण ते बरं ॲडॉप्ट करतात ते, पण सांभाळणारे पाहिजेत.
लास्ट वाली भाकरी टायगरची आहे.
हा नाही, जाडी आहे टायगरची.
अरे तो किती क्यूट आहे.
क्यूट आहे ना, मस्त वाटते ना.
हा ना, तो मस्त बसला पण आहे. बट ऍक्च्युली ना हे स्ट्रेट.
त्याचं नाव काय आहे?
Black and white.
Black and white नाही. ह्याचं नाव आपण काय ठेवायचं माहिती आहे का?
<laughs> तोंड बघ, तोंड बघ कसं. हा हा घे घे पप्पी घे, पप्पी घे, माझी पप्पी घे. तो एकदम एक वतरतोय वतरतोय, टायगरला घाबरला एकदम.
माझा हे पप्पी.
ए आईला खरं.
स्टॅच्यू झालाय तो. <laughs> स्टॅच्यू झालाय
हे समीर, नको रे.
चल चल, तू आमचा टायगर आहेस, तूच आमचा टायगर टायगर आहे.
जर इथून सुटणार ना तो.
तो. टायगरला एवढे मोठा बघून सगळे तो तो जागेवरच बसून राहतोय.
ये त्याला नाही रे सुमित, तो घाबरलाय बिचाराला,
घाबरलाय समीर. सुमित जाऊ दे.
अगं
बसलाय बघ ना कसं.
हा
तो खालचे पण तसंच होता.
हा हर्षलने आणलं.
त्याच्या मम्मीची आठवण येत असेल त्याला.
आता
आणि इथे बघा, हे सगळे बघायला आलेत.
त्याला पाहणं आहे.
कोण नवीन प्राणी आलाय आमच्या इथे, कोण नवीन आलाय? आम्ही पण आहोत इथं. हा तुम्ही पण आहेत, तुम्ही पण आहेत. हा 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 असू दे. सगळे सगळे तुम्ही आहेत ना, सगळे तुम्ही बिरादरीवाले आहेत, है ना, है ना? येडे जा, येडे तिकडे चाल चाल, चला चला. पाळूशी वाटतंय पण काय करत नाही.
नको नाही नाही.
टायगरची लाळ पडले, ती लाळ पडले.
हे काय लाल म्हणले.
तो वास घेऊन घेऊन त्या तोंडातून सगळी लाळ पडले.
त्याला पाळत असेल कोण तरच, नाही त्याच्या आईच्या इथे सोडून यायला गेलो
हा अडॉप्ट करत घे करत असतील कोण तर करा, नाहीतर त्याच्या मम्मीचे ते सोडा.
ए ए थांब ना जरा, उशीर त्याला.
अरे जाऊ दे.
जाऊ दे, मस्त वाटतंय.
तेव्हा तो मला सोडत नाही.
सोडा सोडा. टायगर म्हणतोय आता हा त्याच्या मागं जाईल बघा सोडून.
आता हा पण जाईल त्याच्या मागं.
ए इकडे चल.
ह्याला इथून जाऊ देऊ नका. बंद कर सुमित दरवाजा. आता इकडून पळालेला.
टिंबरचा पाणी तिकडे जास्तच नाही.
हे हे, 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 हे. निघ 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 निघ, चल जेवायचंय, जेवायचं आपल्याला. जाऊ दे, त्याच्या मम्मीकडे गेला तो दुधू प्यायला. तू कशा लहान होतास त्या दुधू प्यायचे ना मम्मीच्या मम्मम कलर. No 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 no. हे हा बघ समीर जाईल त्याच्या मागं. गप्प बशीदा.
टायगरची पण मम्मी होती.
मग खिडकीत बघ, जा खिडकीत, जा खिडकीत खिडकीत खिडकीत. गेला गेला गेला. सुमित दादा कुठं घेऊन गेला?
इकडे या. बघा तुमचा कुत्रा गोवात भरून आलाय.
सुमित बरोबर गेलेला ना.
हम्म.
बघा बघा बघा, सेवा चालली पोराची बघा. हे ना
सगळी बादली उपसली. हे
चिकल नळ नळ नळ.
त्याला तुझ्यापेक्षा जास्त समजलं.
बघू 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 काय करतोय टायगर. तोंड बिन धुतला पार. काय केली का केली तू बाबुली? जाऊ दे, चल रे मॅक्सीनी पुस माझ्या. पुस.
इकडे या,
तोंड बिन धुतलंय. वा वा बघा. तागुली काय केली तू, पाय घाण केली. टायगर ना सुमित बरोबर मैदानात गेलेला आणि तो चिखलात पाय भरून आलाय बहुतेक का काय माहित नाही.
इकडे या. चिखलात नव्हता भरला,
चिखलात नव्हता, घाणीत भरलेला ना. बघा बघा या पोरांनी टायगरनी घाणीत पाय भरलेला आणि मस्त घरभर हिंडत होता. पण ते सुकलेला त्याच्या पायाला सगळी काय घाण लागलेली काय माहिती.
बेडवरती पण गेला.
आणि वैभवला त्याचा वास आला. वैभवनी इथं बघितलं. हा वैभव म्हणजे त्याच्या पायाला काय औषध लावलंय का? औषध लावलंय का? अरे औषध लावलंय का म्हणतोय.
एकदम रिअल ओजी वाला होता.
ये बाबा, असं नको नव्हतं.
हे बघ हे बघ, लागला बॉल खेळायला परत. आहे काय याला काय? हा बाई इथं आहे दुसरा बॉल बाबुली, घे. तो नको, तो फुटलेला आहे ना.
पिल्लू आहेस ना,
तोंड नाही पुसलं समीर त्याचं, तू पायच पुसले, तोंड कोण पुसणार?
त्याला तोंड नाही पुसायचं, त्याला जरा फ्रेश वाटलं पाहिजे,
हे बघ हे बघ कसं म्हाताऱ्या वाणी त्याच्यात बुवाया सफेद सफेद दिसतायत.
त्याला फ्रेश वाटलं पाहिजे.
असा फ्रेश. ये टायगर मॅक्सीला पुस, ये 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 मॅक्सीला पुस ये. नाही, तोच बॉल पाहिजे त्याला, बॉल पाहिजे तोच. हा काढ तू, काढ काढ, कसं काढतोयस तो काढ. वैभवला सांग, वैभवला सांग, सांग आवाज दे वैभवला, आवाज दे दादाला, आवाज दे टायगर, टायगर हे बघ दादाला आवाज दे, इकडे बघ. झालं? अगं बाई कुठं आहे तो बॉल? बॉल कुठं आहे ग बाई? हा बघ जा.
पाणी पाजा मारू त्याला.
पाणी पाजू गेला बघा हा पिल्लू, त्याच्या आईच्या मागं गेलेला तिकडं. एका कुत्र्यानी त्याच्या, ती एक कुत्री आहे तिकडची, तिला हरामी आहे ना, आहे ना,
ती लाल कुत्री लय बेकार ती. हरामी नाही पाणी पण माल घेऊन जातो ना इथून.
तिने त्याचा नरडाच असं धरलंय बघा, आणि चार दात चांगले लागलेत, लय रक्त गेलंय बघा, अख्खा रक्ताबंबाळ झालाय. त्याला आता हळद लावले. ही बघा ही आई त्याची, तिची, हे बघा बिचारा लय रक्त गेलंय, लय रक्त गेलंय ते बघा, बिचारा हे झालंय ते.
पाणी पण कुत्री
पाणी तरी कशात पाजू, पण
एखादं बघा ना काहीतरी डबा बिबा छोटासा छोटासा डबा बिबा.
भांड पण नाही. हम्म नाही ते पिणार नाही ते, रे हे झालं एकदम. जरा समीरच नीट करायला आता, थांब. कुठं कुठं चावलंय काय माहिती.
तिकडे गेला होता ना तो खाली, आणि ही कशाला गेली तिकडे मारायला?
हम्म ही मरायला जाते ना तिथं गवत खायला, मग तिच्या मागं ती पिल्लं सगळी जातात, तिथं गाडत नाही ती. मी आता बसले उंडगत
एक तर यांच्यात मध्ये एकामध्ये पण दम नाही त्या कुत्र्यांना हे करायचं, एकामध्ये पण नाही बरं का.
मारायचं. हा
तो टायगर असला ना तरच यांच्यामध्ये दम येतो.
हम्म टायगरच्याच जीवावर फक्त दादागिरी करतात.
हा दादागिरी करतो, बाकी दुसरं काय नाही यांच्यात. हा काय नाही रे बाबा, मी तर बघतोच ना मी काय काय.